कोरोना या आजारासाठी प्रत्येकाला लसीकरण करून घेणे आवश्यक आहे. पुलगाव येथील ग्रामीण रुग्णालयाला दोन दिवसा अगोदर बाराशे व्हॅक्सिन डोस प्राप्त झाले. वर्धा जिल्ह्याला वीस हजार व्हॅक्सिन डोस प्रशासनाकडून प्राप्त झाले आहे. त्यापैकी पुलगावला बाराशे व्हॅक्सिन डोस प्राप्त झाले. वीस तारखेला पाचशे पन्नास लोकांनी लसीकरण केले आहे. एकवीस तारखेला सुद्धा लसीकरण करून घेणाऱ्या नागरिकांची भरपूर गर्दी होती. जवळपास चारशे लोकांचे लसीकरण करण्यात आले. बावीस एप्रिल रोजी सकाळी ग्रामीण रुग्णालयात दोनशे लस उपलब्ध असल्याचे डॉक्टर गोपाळ नारळवार यांना विचारले असता त्यांनी सांगितले की लवकरात लवकर जास्त प्रमाणात लस उपलब्ध व्हावी याकरिता जिल्हा आरोग्य प्रशासनाकडे पाठपुरावा केला असून अजून लस उपलब्ध होईल व व्हॅक्सिन चालू राहील असे वैद्यकीय अधीक्षक गोपाळ नारळवार यांनी सांगितले आहे. पंचेचाळीस ते साठ वयोगटातील व्यक्तीला प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले होते. हळूहळू लसीकरणाची गर्दी वाढत असताना नवीन औषधी उपलब्ध होईपर्यंत लसीकरण बंद राहणार, तर तातडीने लस उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.